बघा, एका संख्येची लगतची मागील संख्या व लगतची पुढील संख्या यांचा गुणाकार 728 आहे, तर ती संख्या कोणती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्नामध्ये विचारलेली ती संख्या उदाहरणार्थ एक्स समजायची. आता त्या संख्येच्या लगतची मागील संख्या, मग आता लगतची मागील संख्या कोणती येईल? समीकरण स्वरूप बर का, एक संख्या किंवा ती संख्या जर एक्स आहे तर तिच्या लगतची मागील संख्या कोणती, त्यासाठी एक्स वजा एक हे समीकरण. तर लगतची पुढील संख्या, म्हणून इथं शब्द लगतची पुढील संख्या, लगतची पुढील संख्या कोणत्या, त्या संख्येच्या लगतची पुढील संख्या, म्हणून हे समीकरण एक्स अधिक एक, मागील संख्या एक्स वजा एक यांचा गुणाकार 728. म्हणून हे जे काही समीकरण प्राप्त झाले, जसं की एक्स वजा एक याला गुणिला एक्स अधिक एक यांचा गुणाकार किती हो? 728. ह्या त्या दोन संख्या आहेत, लगतची मागील लगतची पुढील, समीकरण स्वरूप. यांचा प्रथमतः गुणाकार करू. पहिल्यांदा एक्स न गुणायचं या कंसातील पदाला, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग सर, इथं अधिक चिन्ह आहे, एक्स गुणिला एक म्हणजे एक एक्स, हे एक्स एकटे तरी मांडले जरी तरी चालते, एक एक्स म्हणजेच निव्वळ एकटे मांडा एक्स, हा सुद्धा अर्थ तोच आहे, एक एक्स. आता पुढं वजा एक न या पदाला गुणायचं, वजा एक गुणिला एक्स किती हो तर वजा एक्स, वजा एक एक्स काय आणि नुसते एक्स मांडणं काय, ॲज इक्वल. लक्षात घ्या, वजा एक म्हणजे इथं पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, वजा गुणिला अधिक काय तर वजा, वजा अधिक वजा. आता एक गुणिला एक एक सर, लक्षात घ्या. समोर 728. लेकरांनो, इथं अधिक एक्स वजा एक्स खलास. एक संख्या अधिक एक संख्या वजा, एक पद अधिक एक पद वजा, संख्या असो किंवा पद असो, एक अधिक असेल एक वजा असेल आणि ते पद किंवा त्या संख्या जर सारख्या असतील तर त्या दोन्ही पदांचा संख्यांचा लोप होत असतो, असं गणित म्हणते, गणिताचा नियम म्हणते. मग आता इकडं उरलं काय तर एक्स वर्ग वजा एक, समोर 728. आता लेकरांनो, एक्स वर्गला एकटं करा, 728 कड जाताना एक अधिक स्वरूपात एक्स वर्ग बरोबर 729. आता हे वर्गपद घालवायचं, आम्हाला ती संख्या म्हणजे नुसत्या एक्सची किंमत हवी. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरची संख्या वर्गमुळात एक्स म्हणजे काय तर 729चं वर्गमूळ किती हो, तर 27 हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या हितार्थ काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.